नमस्कार मंडळी, विषय तसा थोडासा जुना आहे, 7-8-10 दिवसापूर्वीचा, 7-8 पण नाही, 2-4 दिवसापूर्वीचा. राहुल गांधींनी जे काही त्यांच्या मतदारसंघामध्ये तिथं त्यांनी गेले आणि सगळ्या समाजाला एकत्र येऊन जातीयतेचं काय हे केलं की मिस इंडियामध्ये कोणी अनुसूचित जातीची नाही किंवा बॉलिवूड म्हणजे वेगवेगळ्या ज्या गोष्टी हे केल्या, त्यांनी सांगितलं बॉलिवूड ते सौंदर्य स्पर्धा असतात महिलांच्या, त्याच्यामध्ये जातीय कन्सेशन, जातीय हे नाही व वाटा नाही, या संदर्भात ते वाक्य होतं. आणि त्याच्या विरुद्ध किरण रिजिजू काय भाजपचे सांस्कृतिक मंत्री आहे किंवा अल्पसंख्याक मंत्री आहे, बरेच जणांनी त्याच्यावर टीका टिप्पणी केली आणि राहुल गांधींना बालक बुद्धी म्हणून संबोधलं. परंतु मला वाटतं ही भाजपची सगळ्यात मोठी चूक आहे मित्रांनो. राहुल गांधीला बालक बुद्धी समजणं ही सगळ्यात मोठी चूक आहे भाजपची. आणि हेच जर असं जर म्हणत राहिलं तर बालकबुद्धी म्हणून त्याकडे इग्नोर करत राहिलं राहुल गांधींच्या मुद्द्याकडं, तर भाजपला पुढच्या निवडणुकांमध्ये ते निश्चित जड जाणार, हे बाकी निश्चित आहे मित्रांनो. राहुल गांधींची जी काही लाईन त्यांनी धरलेली आहे की जातीय जनगणना, जाती जातीमध्ये वाटण्याची किंवा प्रत्येक जातीला त्याचा हक्क, जितनी जाती उतना हक्क, जे काही त्यांचं सध्या चालू आहे, म्हणजे प्रत्येक जातीला त्याचा हिस्सा मिळाला पाहिजे आणि जातीय जनगणना याच्यावर उत्तर आहे. ही जी काय त्यांनी लाईन धरून त्यांची वाटचाल केलेली आहे ना, ती मोठी खतरनाक आहे मित्रांनो. आणि भाजपने जर याच्याकडं बालबुद्धी म्हणून दुर्लक्ष केलं राहुल गांधीच्या म्हणण्याकडं, तर भाजप स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणार आहे मित्रांनो. तर मी हे का म्हणतो ते आपण समजून घ्यायला हवं. मी याच संदर्भात आपल्याशी चर्चा करणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, राहुल गांधीचं आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरपासून जे काही त्यांनी एक लाईन धरलेली आहे जातीय जनगणनाची किंवा जाती जातीमध्ये फूट पाडण्याची, भाजपचं जे काही राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व यावर तोड म्हणून त्यांनी जाती जातीमध्ये फूट पाडण्याचं धोरण अवलंबलेलं आहे. ही काय रणनीती आजची नाही, म्हणजे जेव्हापासून काँग्रेस स्थापन झाली तेव्हापासून किंवा जे काही ब्रिटिश राजवटीचं राजकारण आपण बघितलं असेल आत्तापर्यंतच्या जे काही 150-200 वर्ष त्यांनी भारतावर राज्य केलं किंवा मुघलांनी केलं, याच्यामध्ये सगळ्यात त्यांनी राज्य टिकण्याचं जे कारण आहे ना मित्रांनो, ते जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं आहे. जाती जातीमध्ये जाती एक न होणं, हिंदू म्हणून सगळ्या जाती एकत्र न होणं. आता मुस्लिम जात म्हणून एकत्र आहे, त्याच्यात किती जरी पंथ असले, किती जरी त्यांचे अनेक संप्रदाय असले मुस्लिम समाजामध्ये, वेगवेगळे मोमीन आहे, शेख आहे, काय पसमंदा आहे, काय भाजपाने अनेक प्रकारचे ते सेल्स तयार केलेले आहे आणि त्यांना जवळ वाढण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मित्रांनो, एक ध्यानात घ्या, ते जरी जाती जातीमध्ये असले तरी पण जाती जातीमध्ये ते जे समाज असला तरी पण एक मुस्लिम म्हणून ते एक आहे आणि हिंदुत्वाला तोड म्हणून मुस्लिम एक गठ्ठा मतदान करतो, याकडं भाजपाने डोळा झाक केलेला आहे. भाजपाने कितीही प्रयत्न केला, कितीही मुस्लिमांच्या वेगवेगळ्या जातींना, त्यांच्या ज्या आहे समाजामध्ये जाती, त्यांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते भाजपाला मतदान करू शकत नाही. कारण त्यांचं टार्गेट भाजपाला पराभूत करणं किंवा हे करणं, त्यासाठी जे काय त्यांच्या मदरसा आहे किंवा प्रार्थना स्थळ आहे त्याच्यातून जे जे काही आवाहन केलं जातं, जे जे काही संदेश दिला जातो ते सगळ्या त्यांच्या जाती जातीमध्ये पाळतात. परंतु हिंदुत्वाचं तसं नाही आहे. आणि मुघल म्हणा किंवा इंग्रज म्हणा, ज्या पद्धतीनं भारतावर राज्य केलं एवढ्या 700-800 वर्षात त्यांचं एकमेव धोरण होतं की हे जाती जाती म्हणून एक नाही झाले पाहिजे, हिंदुत्व म्हणून एक नाही झाले पाहिजे, जाती जातीमध्ये ते बाटले पाहिजे. मराठा, माळी, काय जे वेगवेगळ्या जाती असेल ते, तिकडं पटेल, राजपूत, ब्राह्मण, या सगळ्यांच्या जाती वेगवेगळ्या म्हणून प्रत्येक जातीची अस्मिता उभी करायची आणि आमचीच जाती इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे, आमचीच जाती याच्यापेक्षा या आहे आणि आमची जाती जर खालची असेल तर त्याला योग्य स्थान मिळालं पाहिजे. म्हणून संविधानामध्ये जे काही अल्पसंख्याक आपण काय म्हणू त्याला, हा मंडल आयोग यायच्या नंतर त्यांनी OBC वगैरे ज्या काही जाती निर्माण केल्या त्याच्यामधून एक समाज विघटित झाल्याचं दिसतं आपल्याला मित्रांनो. आणि एक 14पर्यंत हे सगळं चालून जात होतं. आत्तापर्यंत भाजपाने कधी राष्ट्रीयत्व होतं आणि हिंदुत्व याच्यावर एकत्र त्यांनी हे केलं नाही, परंतु मोदी साहेबांनी जे काही एक प्रखर हिंदुत्वाचा चेहरा उभा केला आणि त्याच्यावर 19, 14 आणि 19ची लोकसभा जिंकली. आणि ज्या वेळेस त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा सोडून 24 साली सबका साथ सबका विकास हे जे धरलं त्यांचं धोरण आणि सबका विश्वास हे काय त्यांनी अवलंबलं, त्याचा परिणाम म्हणून 240 वरती येऊन ठेवलेले आहे. 330 ते 240 यांची त्यांची घसरण झालेली आहे. परंतु अजून पण भाजपच्या नेतृत्वाचे डोळे उघडलेले नाही, ते पण अजून पण हे केलं करतात. परंतु उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी जी काही लाईन धरलेली ना मित्रांनो, बटेंगे तो कटेंगे ही जी काय त्यांची त्यांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल, त्यांचं जे प्रखर हिंदुत्वाचं भाषण, त्यांची लाईन क्लिअर आहे, आपल्याला इतर काही घेणं नाही, परंतु हिंदुत्व म्हणूनच एक आलं पाहिजे. त्यांनी स्पष्ट केलं, बटेंगे तो कटेंगे, एक एक रहेगे तो नेक रहेंगे, ही जी काय त्यांची घोषणा आहे ती समजून घ्यायला हवी भाजपाने. परंतु भाजपचे नेतृत्व कोणत्या धुंदी ते काही कळत नाही मित्रांनो. प्रत्येक ठीक आहे, त्यांना देशाचा विषय नाही, देशाच्या ज्या काय वेगवेगळ्या सरकार म्हणून ज्या काय वेगवेगळ्या योजना आहेत ते सगळ्या समाजाला देणं त्यांचे कर्तव्य आहे, त्याच्याबद्दल काही आक्षेप नाही. परंतु त्यांची जी भूमिका आहे ना मित्रांनो, त्याच्यापासून ते ढळलेले. म्हणून राहुल गांधींना बालबुद्धी ठरवणं किंवा त्यांच्यावर एक हास्यास्पद निर्णय घेणं, बोलणं हे त्यांनी टाळून राहुल गांधींची जी योजना आहे त्याच्यावर विचार करायला पाहिजे. आणि ती योजना खरं म्हणजे फक्त योगी आदित्यनाथ यांनाच समजलेली आहे. म्हणून ते बोलले त्या दिवशी की बटेंगे तो कटेंगे, एक रहेगे तो नेक रहेंगे. हे जे काय घोषणा ही काय त्यांची लाईन आहे ती क्लिअर आहे. आणि यापासून जर ढळले भाजप तर पुढच्या निवडणुकीमध्ये पानिपत आहे. आपण बघत असाल पूर्ण देशामध्ये जातीयतेचं विष कशा प्रकारे पेरलं जाणार आहे. कारण राम मंदिराचा जो मुद्दा हिंदू समाजाला एकगठ्ठा करणं, एकत्र ठेवण्याचा जो काही पॉईंट होता तो आता संपून गेलेला आहे. राम मंदिर उभं राहिलेलं आहे आणि त्याचा परिणाम संपलेला आहे. म्हणजे आता राम मंदिरावर हिंदू एकत्र येऊ शकणार नाही, त्यासाठी वेगळ्या गोष्टी हे करावं लागणार. अनेक घटना आपण बघत असाल की बांगलादेशची घटना असेल, बांगलादेशमध्ये बघितलं सगळे हिंदू एक आले तर तिथलच्या सरकारला नमावं लागलं. तसं जर भारतामध्ये सगळे हिंदू जर एक आले नाही ना तर हे जे काही जातीयतेचं विष पेरलं जात आहे ना त्यामध्ये भाजपाचा पराभव होणार आहे. महाराष्ट्रातच बघा, जरांगे पाटील म्हणा, काही ओबीसीचे नेते म्हणा, ते आपसापसात हिंदुत्वामध्येच भांडतायत. म्हणजे जे काही हिंदू जाती आहे त्याच्यामध्येच भांडतात की आमची जात श्रेष्ठ. मराठा म्हणतो का आम्हाला सरकार राज्य चालवण्याचा जन्मसिद्ध हक्क आहे, आणि भाजप म्हणतो आम्ही कवर तुमच्या हे करायचे, BJP म्हणतो, सॉरी ओबीसी म्हणतो आम्ही कवर तुमच्या मागं मागे यायचं. म्हणजे हे जे काय गोष्टी आहे ओबीसी आणि मराठा समाजातल्या, याच्यातल्या चढ उतारामध्ये आपण बघितलं लोकसभेमध्ये मुस्लिम समाजाने एक गठ्ठा मतदान करून भाजपच्या अनेक उमेदवारांचा पराभव केला. यातला जर मतितार्थ भाजपने समजून नाही घेतला राहुल गांधींच्या म्हणण्याचा, त्यांना हसण्यावरी नेण्याची मोठी चूक सध्या भाजप करत आहे. बालबुद्धी बालबुद्धी म्हणून त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, तर त्यासाठी त्यांची योजना समजून घ्यायला पाहिजे. जे काही जाती जातीचं राजकारण सध्या त्यांनी चालवलेलं आहे, म्हणजे जनगणना, जातीय जनगणनेवर त्यांनी जी काही लाईन धरलेली आहे की पुढचा पंतप्रधान ती जातीय जनगणनाची करणार आहे, परंतु त्याला प्रत्युत्तर भाजप देऊ शकलं नाही. अनेक सांगितलं त्यांनी की त्यांच्या 70 वर्ष त्यांची सत्ता होती, 60-65 वर्ष नेहरूंपासून ते कसे जातीय जनगणनेला विरोध करतात. नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, त्यांचे सगळे जे काय पंतप्रधान झाले त्यांनी कधीही जाती जनगणनाला समर्थन केलेलं नाही. आणि असं म्हणतात की राहुल गांधींचे पिता श्री राजीव गांधी यांनी जे काही <clears throat> मंडल आयोगाच्या विरोधात जे काही 1.5 तासाचं भाषण केलं त्याच्यात तर त्यांनी जातीयतेला म्हणजे जातीय जनगणनाला किंवा ह्या आरक्षणाला कशा प्रकारे विरोध केलेला आहे ते सगळं पब्लिक डोमेनमध्ये आहे. तरी पण आज जी काही त्यांनी लाईन धरली ना, जातीय जनगणना जातीय जनगणना, आणि विचार करा मित्रांनो, त्यांच्या दोन राज्यामध्ये सत्ता आहे, कर्नाटक आणि माझ्या मते हिमाचल प्रदेशमध्ये, तिथं ते जातीय जनगणना करू शकले नाही. कर्नाटकमध्ये केलेली म्हणते परंतु तेच हे करू शकले नाही. तेलंगणामध्ये त्यांची सत्ता, तेलंगणामध्ये, तर ह्या सगळ्यामध्ये ते जातीय जनगणना करू शकले नाही. का ते जे आज आज भाजपाच्या सरकारला सांगतं का असं करा तसं करा, ते आपल्या राज्यामध्ये करत नाही मित्रांनो. आणि ह्या सगळ्या गोष्टी भाजपाच्या नेतृत्वाने खरं म्हणजे समजून घ्यायला हवं. आणि आपण सुद्धा सर्वसामान्य जनता म्हणून जाती जातीमध्ये जर वाटलं तर योगी आदित्यनाथांचा जो सल्ला आहे बटेंगे तो कटेंगे, हे निश्चित आहे मित्रांनो. म्हणून भाजपने राहुल गांधींना बालबुद्धी समजण्याची चूक करू नये एवढीच माझी अपेक्षा आहे. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.